जालन्यात राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेची निदर्शने सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्याबाबतची अधिसूचना जारी करण्याची मागणी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेनं निदर्शने केली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ही निदर्शने करण्यात आली सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्याबाबतची अधिसूचना तात्काळ जारी करण्याच्या मागणीसाठी ही निदर्शने करण्यात आली राज्य सरकारनं जुनी पेन्शन योजना शिक्षण विभाग आरोग्य विभाग तसेच इतर आर्थिक व सेवाविषयक प्रश्नांबाबत दिलेली आश्वासने अद्याप पूर्ण केली नाही त्यामुळे केंद्र सरकारच्या विरोधात सरकारी कर्मचाऱ्यांनी आज देशव्यापी संप पुकारलाय या संपाला पाठिंबा देत जालना जिल्ह्यातील राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली यावेळी सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्याबाबतची अधिसूचना तात्काळ जारी करण्याची मागणी करण्यात आली केंद्रातील अकरा कामगार संघटना ज्या आहेत ते त्यांच्या विविध मागण्यांसाठी त्यांनी देशभरात संप आयोजित केलेला होता त्याच्यासाठी आज महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व कर्मचारी संघटना ज्या आहेत त्यांची एकजूर आहे समन्वय समिती आहे त्यांच्या निमंत्रकाने अशी मिटिंग घेऊन सगळ्यांनी ठरवलं की सर्व ज्या मागण्या आहेत कामगार संघटनेच्या त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये राज्यभर असणाऱ्या शिक्षक शिक्षकेतले कर्मचारी राज्य सरकारी कर्मचारी जिल्हा परिषद कर्मचारी सर्वांनी आजच्या या मोर्चामध्ये त्यांच्या संपाला सहभाग देण्यासाठी आज हल्लाबोल आंदोलन करायचं ठरवलं होतं आणि हे आंदोलन दुपारी जेवणाच्या सुटीमध्ये ठेवलेलं होतं म्हणून त्या अनुषंगाने आज जालना जिल्ह्यातील सर्व कर्मचारी संघटना त्या ठिकाणी एकत्र येऊन आज मान्य जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन दिलेले आहे आणि सोबतच जसं राष्ट्रीय निवृत्ती वेतन कायदा शासनाने मंजूर केला पण त्याची अधिसूचना अजून केंद्र सरकारनं काढलेली नाही त्यांनी कामगार कायदे रद्द करण्याच्या संदर्भात चार कायदे तयार केलेले आहेत ते रद्द करण्याची मागणी आहे वय शहनिवृत्तीचं वय साठ वर्ष करा अशा अनेक प्रकारच्या वीस मागण्यांची सनद आम्ही आज शासनाकडे राज्य शासनाच्या वतीनं केंद्राकडे पाठवलेली आहे आणि या विषयावर सर्व कर्मचारी सर्व कर्मचारी बांधव सगळ्या पद्धतीनं आता जन आंदोलनामध्ये उतरण्याच्या तयारीत आहेत ही एक त्याची सुरुवात आहे शासनाने पाठिंबा किंवा त्यांचे प्रश्न नाही सोडवले अजून आक्रमक होऊन देशव्यापी संपाची तयारी आता या जिल्ह्यामध्ये जवळपास केंद्र सरकारी आणि राज्य सरकारी म्हणून सर्व प्रकारचे म्हणजे जवळपास पंचवीस हजार पेक्षा जास्त कर्मचारी आज या आंदोलनामध्ये सहभागी झाले प्रवीण पवार जिल्हा परिषद कर्मचारी विभागीय उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य राज्य सरकारी